बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मीरा भाईंदरमध्ये अमराठी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला प्रत्युत्तर देण्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जोरदार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चास पाठिंबा देण्यासाठी आलेल्या परिवहन मंत्र्यांना आंदोलकांच्या तीव्र विरोधाला सामोरं जावं लागलं. संतप्त कार्यकर्त्यांनी त्यांच्या उपस्थितीविरोधात पन्नास खोके जय गुजरात अशा घोषणा दिल्या. या गोंधळादरम्यान एका आंदोलकाने त्यांच्या दिशेने बाटली फिरकवल्याने पोलिसांनी हस्तक्षेप करत मंत्र्यांना सुरक्षितपणे त्या ठिकाणाहून बाहेर काढलं. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार मनसेचा मोर्चा सुरुवातीला शांततेत सुरू होता, मात्र आमदार प्रताप सरनाईक घटनास्थळी पोहोचल्यानंतर वातावरण चिघळलं. त्यांच्याविरुद्ध सरनाईक गो बॅक अशा घोषणा देण्यात आल्या. परिस्थिती तणावपूर्ण होताच सरनाईकांनी त्वरित आंदोलनातून माघार घेतली. मी केवळ मराठी माणसांना पाठिंबा देण्यासाठी आलो होतो, असं स्पष्टीकरण प्रताप सरनाईक यांनी यावेळी दिलं. प्रताप सरनाईक म्हणाले, या आंदोलनात काही समाजकंटकही घुसले आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे. माझ्यासोबत मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख आहेत, त्यामुळे बाकीच्यांना जे काय राजकारण करायचं ते करू द्या. प्रताप सरनाईक मीरा भाईंदरमधील मराठी जनांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. पुढे बोलताना प्रताप सरनाईक म्हणाले, माझी भूमिका ही मोर्चाला पाठिंबा देण्याची होती. डीसीपी प्रकाश गायकवाड यांनी बेकायदापणे आमच्या मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना अटक केली, त्याचा निषेध करण्यासाठी आलो. व्यापाऱ्यांच्या मोर्चाला पाठिंबा देत असाल तर या मोर्चाला सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे, अशी माझी भूमिका होती.
राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सध्या विधानभवनात सुरू आहे. या अधिवेशनात विरोधकांनी विविध मुद्द्यांवरून सरकारला चांगलंच घेरलं आहे. आज विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी घोषणाबाजी केली. विरोधकांची घोषणाबाजी सुरू असताना मंत्री भरत गोगावले आले, तेव्हा शिवसेना ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी ओम फट स्वाहा अशी घोषणाबाजी केली. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले विधानभवनात जात असताना विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधी पक्षाचे नेते आंदोलन करत होते. भरत गोगावले यांना पाहताच त्यांनी ओम फट स्वाहा अशी घोषणाबाजी करण्यास सुरू केली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील भरत गोगावले यांची नक्कल करून दाखवली. विरोधकांनी गोगावले यांची चांगलीच मजा घेतल्याचं यावेळी दिसून आलं. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी भरत गोगावले यांच्यावर गंभीर आरोप केले होते. वसंत मोरे म्हणाले होते की त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या घरी अघोरी पूजा केली होती. तसंच अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भरत गोगावले यांनी उज्जैन येथील बागलामुखी देवीच्या मंदिरात अकरा महाराजांसोबत पूजा केली. त्यानंतर आपल्या घरी बोलावून पूजा घातली होती. सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बागलामुखी मंदिरातून पुजारी कशाला आणले होते? ज्या पूजा घातल्या त्या कशाला घातल्या? अकरा पुजारी बोलावून त्यांच्याकडून कसल्या पूजा केल्या? बाहेर राज्यातून मांत्रिक आणायचे आणि पूजा घालायच्या. निवडणुकीपूर्वी गोगावले यांच्या घरी अघोरी पूजा कशाला घातल्या?
ओम फट स्वाहा जे करतात त्यांना आणलं जातं. महाराष्ट्रातले अनेक नेते तिथे जातात. पंधरा लाख रुपये एका पूजेला लागतात, असा गौप्यस्फोट वसंत मोरे यांनी केला होता.
राज्यामध्ये कोणीही मोर्चाला परवानगी मागितली की आपण परवानगी देत असतो. मात्र या संदर्भात मला आयुक्तांनी सांगितलं की मनसेसोबत रोज या संदर्भात चर्चा सुरू होती, परंतु जे जाणीवपूर्वक अशा प्रकारचा मार्ग मागत होते ज्यातून संघर्ष निर्माण होईल. मात्र पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात अनेक लोकांच्या संदर्भात काही इनपुट आले होते, त्यांना वेगळ्या प्रकारची कारवाई करायची होती, त्यामुळे पोलिसांनी त्यांना नेहमीचा मार्ग घेण्याचं आवाहन केलं होतं. मात्र मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला नकार दिला, तसेच आम्ही तोच मार्ग घेणार अशी भूमिका घेतली, म्हणून पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली असल्याचं मला आयुक्तांनी सांगितलं आहे, असं देखील मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्रामध्ये मनसेच काय तर कोणालाही मोर्चा काढायचा असेल आणि परवानगी हवी असेल तर ती परवानगी मिळेल, मात्र आम्हाला इथेच मोर्चा काढायचा आहे, असाच काढायचा आहे, अशा पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न झाला तर ते योग्य नाही. शेवटी आपल्या सर्वांना एकाच राज्यामध्ये एकत्रित राहायचं आहे, आपल्या राज्याच्या विकासाचा विचार करायचा आहे. योग्य मार्ग देऊन त्यांनी जर परवानगी मागितली तर ती परवानगी कधीही मिळेल, आजही मिळेल आणि उद्याही मिळेल, असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मनसेचा मोर्चा जर नेहमीच्या मार्गावर निघाला तर परवानगी दिली जाईल, मात्र ज्या मार्गावर मोर्चा काढणं कठीण आहे अशाच मार्गाची मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली होती. इतकंच नाही तर त्यांनी सभेसाठी परवानगी मागितली होती, ती देखील परवानगी त्यांना देण्यात आली होती. मात्र त्यांना कायदा सुव्यवस्थेचा विषय निर्माण झाला असता अशाच ठिकाणी मोर्चा काढायचा होता. इतक्या वर्षांपासून आपण मोर्चे काढत आहोत, त्यासाठी आपण पोलिसांची चर्चा करून मार्ग काढत असतो, असं देखील फडणवीस यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात भाजपचे आमदार आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ओयो हॉटेल्सबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. पुरवणी मागण्यांवरील चर्चेदरम्यान त्यांनी ओयो हॉटेल्सबाबत गंभीर आरोप केले आहेत. अनेक ठिकाणी ओयोशी संलग्न असलेल्या हॉटेल्समध्ये केवळ एका तासासाठी खोली भाड्याने का मिळते याचा पोलीस विभागाने अभ्यास करावा, अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी ओयो ही हॉटेल चेन देशभरातील तसंच महाराष्ट्रातील विविध पर्यटन स्थळावर आपली सेवा पुरवते. अनेक पर्यटक या हॉटेल्स आणि लॉजिंग सुविधांचा वापर करतात. मोठमोठ्या शहरांमध्येही अनेक हॉटेल्स ओयोसोबत जोडलेली आहेत. मात्र आता भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी या ओयो हॉटेल्सचा मुद्दा पावसाळी अधिवेशनात उपस्थित केलाय. एक ओयो नावाची हॉटेल चेन तयार झाली आहे. मी येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर बाहेर एका निर्जन ठिकाणी ओयो हॉटेल्स दिसतं. मनात शंका आली की ही ओयो हॉटेल चेन काय आहे? या अतिशय गंभीर बाबीकडे सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. या ओयो हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायत, नगरपरिषद किंवा महानगरपालिकेची परवानगी घेतली जात नाही, असं मुनगंटीवार विधानसभेत आपल्या भाषणादरम्यान म्हणाले. या हॉटेलमध्ये एका तासासाठी खोली भाड्याने दिली जाते. ती कशासाठी दिली जाते हा पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे.
ओयोच्या हॉटेलमध्ये वीस वीस किलोमीटर जाऊन कुणीही प्रवासी राहत नाही. कारण हा प्रवासी जर तिथपर्यंत जात असेल तर त्यांचे अर्थशास्त्र कच्चं आहे. कारण जाण्यायेण्याच्या टॅक्सीला जितका खर्च येतो त्यापेक्षा शहरातल्या एका हॉटेलमध्ये राहणं जास्त परवडतं. पण ते लोक ओयोमध्ये जातात, असं गणित यावेळी सुधीर मुनगंटीवार यांनी मांडलं.
मनसेच्या या मोर्चावर मीरा भाईंदर येथील स्थानिक आमदार नरेंद्र मेहता यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नरेंद्र मेहता म्हणाले, मोर्चा काढायला बंदी नसावी, परंतु हेतू वेगळा आहे. आजच्या या मोर्चाला मराठी एकीकरण समितीचं नाव देण्यात आलं आहे. मराठी एकीकरण समिती कोण आहे? त्याचे अध्यक्ष मनसेचे पूर्वीचे कार्यकर्ते होते. याच एकीकरण समितीने विधानसभेत कोणत्याही हिंदू उमेदवाराला मदत केलेली नाही. त्यांनी मुस्लिम उमेदवाराला मदत केलेली होती. ही मराठी एकीकरण समितीची दुहेरी भूमिका आहे. थोडक्यात या मोर्चाच्या मागे काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट असल्याचं मेहता यांनी सांगितलं आहे. पुढे बोलताना नरेंद्र मेहता म्हणाले, मोर्चा काढणं चुकीचं नाही, पण पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कारवाई केली आहे. तसेच परप्रांतीयांना आंदोलनासाठी परवानगी देण्यात आली होती, पण मराठी माणसाला परवानगी नाकारण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. यावर बोलताना मेहता म्हणाले, परप्रांतीयांना देखील परवानगी देण्यात आली नव्हती आणि त्यांचा हेतू स्पष्ट होता. आमच्या लोकांना मारला आहे, त्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी त्यांनी मोर्चा काढला होता. तसेच त्यांनी एका हॉलमध्ये त्यांची सभा घेतली होती. परप्रांतीयांनी जेव्हा मोर्चा काढला त्यावेळी प्रश्न उपस्थित केले नव्हते, आता का केले जात आहेत असा प्रश्न विचारण्यात आला असता नरेंद्र मेहता म्हणाले, त्यावेळी मोर्चे काढण्यात काहीही गैर नव्हतं. उद्या पण मोर्चे निघतील. सगळ्या जाती धर्माचे लोक मोर्चे काढत असतात, त्याला विरोध नाही. तसेच मराठी एकीकरण समितीने मुस्लिम उमेदवाराला मदत केल्याचा आरोप मेहता यांनी केला होता. यावर त्यांनी एक व्हिडिओ दाखवत मराठी एकीकरण समितीवर आरोप केला. मेहता म्हणाले, कोणाला मदत करत आहात हा मुद्दा नाही, पण ज्यावेळी मराठी एकीकरण समितीने मराठी माणसाला साथ दिली नाही, मराठी माणसासोबत उभे राहिले का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
प्राधिकरणाच्या नावाने स्थानिक स्वराज्य संस्था खिळखिळी होत असताना गडचिरोली जिल्ह्यात नवीन खनिकर्म प्राधिकरणाचा घाट कशासाठी घातला जातोय, असा सवाल विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी अधिवेशनात उपस्थित केला. आपल्या जुन्या व्यवस्थेवरील विश्वास उडाला आहे काय? या प्राधिकरणांना काही नवीन अधिकार दिले आहेत का, असा प्रश्नांचा भडीमारही आमदार पाटील यांनी केला. आमदार पाटील म्हणाले, या प्रकल्पाच्या उद्दिष्टांच्या आराखड्यामध्ये प्रदूषण, रोजगार, स्थानिकांना आर्थिक लाभ, त्यांचे जीवनमान उंचावणे यासाठी सरकारने काही सूचना केल्या आहेत काय? या प्रकल्पामध्ये येणाऱ्या सत्तर ग्रामपंचायतींनी प्रकल्पासंदर्भात आक्षेप घेतले आहेत, त्याचा काही विचार केला आहे का?
या प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणाऱ्या पंधरा टक्के रॉयल्टीमधून पाच टक्के रक्कम गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी वापरले पाहिजे. स्थानिकांना वाटलेले कंपनीचे समभाग हे नो लॉक पिरियड असून ते लॉक इन पिरियडमध्ये करावेत, जेणेकरून त्याचा फायदा भविष्यकाळात स्थानिकांना होईल. राज्यामध्ये वेगवेगळी प्राधिकरणं तयार केली आहेत. नाशिकला कुंभमेळ्याच्या निमित्ताने एक नवीन प्राधिकरण झालं. कोल्हापूरला एक प्राधिकरण झालं. महामंडळे आता पन्नास शंभर झाली असतील आत्तापर्यंत आणि आता प्राधिकरणाचा सपाटा आपण लावलेला आहे. आपण एकूण राज्याच्या या सिस्टीममध्ये बघितलं तर मंत्रालयापासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आणि जिल्हा परिषदेपर्यंत जी व्यवस्था आम्ही या राज्यांमध्ये गेल्या पन्नास साठ वर्षात स्वीकारलेली आहे त्या व्यवस्थेवरचा आमचा विश्वास उडालेला आहे आणि आता प्राधिकरणाच्या माध्यमातूनच एखाद्या प्रकल्पाचे, एखाद्या जिल्ह्याचे अशी एक धारणा होत आहे. असलेली व्यवस्था आम्ही खिळखिळी करणार आहोत का? जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार कमी करणार आहोत का? असा सवाल पाटील यांनी उपस्थित केला.
एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या लोकांनी बाळासाहेब ठाकरेंच्या घरात लावलेला फोटो काढून टाकावा, कारण त्यांच्या पक्षाचा अमित शहांच्या पक्षाचा एक निशिकांत दुबे नावाचा माणूस मराठी माणूस आणि महाराष्ट्राविषयी काय बोलत आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लाज नाही का वाटत, असा सवाल ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केला आहे. सत्ताधारी खुर्ची उभवायला बसले आहेत का, असंही त्यांनी म्हटलं आहे. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की मराठी माणूस महाराष्ट्रात राहतो आधी खातो तुझ्या बापाचं खात नाही, हे निशिकांत दुबेंनी लक्षात ठेवावं. पन्नास पोलीस घेऊन फिरतो, एका पटवणीचा नाही. हा छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र आहे. दुबे हा दलाल माणूस आहे, याची अनेक ठिकाणी दलाली चालते. सुप्रिया सुळेंना विचारू शकता, त्यांची डिग्री बोगस असून ते उद्योजकांकडून खंडणी वसूल करतात. संजय राऊत म्हणाले की दुबे संसदेमध्ये दिल्ली विद्यापीठाचं बोगस डिग्री सादर करतात. अशा व्यक्तीने आम्हाला देश आणि राज्याबद्दल बोलू नये. महाराष्ट्रात हिंदी बांधव गेली अनेक वर्ष राहतात, त्यांची आणि आमचे संबंध चांगले आहेत. आम्ही राजकारण करत नाही, ते आमच्यासोबत असावं असं आम्हाला वाटतं, त्यासाठी आम्ही चर्चा करू. हिंदी बांधवांना आम्ही कधीच मारहाण केलेली नाही, हे दुबेंना समजलं पाहिजे. त्यांना राजकारण करायचं आहे. दुबे आहेत कोण, त्यांना कुणी अधिकार दिला मराठीबद्दल बोलण्याचा? इथल्या हिंदी भाषिक नेत्यांनी दुबेंच्या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे.
भिवंडीमध्ये समाजवादी पक्षाचे आमदार अबू आसिम आझमी यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावर भाष्य करत एकीकडे मराठी भाषेचा आदर आवश्यक असल्याचं सांगितलं, तर दुसरीकडे काही राजकीय पक्षांकडून मराठी हिंदी वाद मुद्दाम भडकवला जात असल्याचा आरोप केला. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अबू आझमी म्हणाले की, मराठी ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, तिचा सन्मान झाला पाहिजे. परंतु केवळ मराठी येत नाही म्हणून कोणालाही मारणं ही प्रवृत्ती चुकीची आहे. महाराष्ट्राने देशाच्या प्रत्येक कोपऱ्यातून आलेल्या लोकांना पोटभर अन्न दिलंय, त्यांना मोठं केलं आहे हे विसरू नये. अबू आझमी म्हणाले, उत्तर भारतीय असोत वा राजस्थानमधून आलेले लोक असोत, महाराष्ट्रात येऊन कष्ट करतात, प्रगती करतात, त्यांच्यावर हल्ले होणं हे अत्यंत निंदनीय आहे. अशा घटनांवर सरकारने कठोर कारवाई केली पाहिजे. अबू आझमी पुढे म्हणाले, काही राजकीय पक्ष जाणून बुजून मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करत आहेत. हे सगळं मतांसाठी सुरू आहे. मराठी माणसाच्या नावावर निवडणुकीत फायदा घेण्याचा हा प्रयत्न आहे. हे राजकारण थांबलं पाहिजे. जो खरोखर मराठी माणसांचा सन्मान करतो तो कुठल्याही परप्रांतीयाला मारहाण करणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. एका पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देताना अबू आझमी म्हणाले की, अपने गली में कुत्ता भी शेर होता है हे म्हणणं लागू होतं, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुणालाही माराल. असं वागणं म्हणजे गुन्हा आहे. तुम्ही जर गुन्हा केला तर त्याला विरोध झालाच पाहिजे.